नाव सुद्धा येत नाही. आणि मग त्यांचं 375 वर्ष कशी होऊन गेले असतील? आणि म्हणून त्या ठिकाणी इथं एक मला सकाळी वाचता वाचता सापडलं. त्यांनी काय केलं बघा, मागे बहुत जन्मी हेच करीत आलो आम्ही, आणि म्हणून भवतापश्रमी दुःखे मेळवू पीडले निववू त्या. त्यांनी केलं, आम्ही नाही. आम्ही काय करतो, एकमेकाला दुःख द्यायचा प्रयत्न करतो, पण त्यांनी जे संसारात आलेलं दुःख आहे त्याचं निवारण करण्याचं काम तुकारामाने आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. त्याचा अर्थ असा आहे, संसार तापाच्या कष्टाने जे दुःखी झाले असतील त्यांना हरिनामाची शीतलता. तुम्ही जे आता भजन म्हटलं ते हरिनामाची शीतलता आहे, ते देण्याचं कार्य आम्ही अनेक जन्मापासून करीत आलो. तुकाराम महाराज हे आत्ता झाले नाहीत. 375 वर्षापूर्वी रामायण झालं त्यावेळेस तुकाराम महाराज अंगद रूपानं होतेच. आणि आत्ता सुद्धा तुकाराम महाराज म्हणून म्हणत असताना कसं म्हणतात बघा, एकाचा ज्ञानाचा झाला एका आणि नामाचा झाला तुका. म्हणजे आपण म्हणतो एका जन्म आहे आमचा आणि मनुष्य जन्म झालं की मरून जायचं, परत काय जन्माला यायचं नाही, असं होतच नाही. आपण जे आत्ता भोगतो ते मागच्या जन्माचं कर्म भोगतो. आणि आता हे जे तुम्ही मंदिरात आम्ही तुम्ही यायचं आणि हे पुण्य सगळं गोळा करायचं आणि हे पुण्य केव्हा बघायचं, आत्ता नव्हे, हे पुढच्या जन्माचं संचित आहे, ते साठवायचं आहे. जसं बँक बॅलन्स आपला असतंय त्याचा वापर आपण योग्य वेळेला करतो, तसं हे पुढच्या जन्मामध्ये हे पुण्य आपण करायचं आहे. आणि मग आपण म्हणतो 84 लाख जन्म आहे आणि मग त्यातला हे मनुष्य जन्म मिळाला, मग 84 लाख जन्म कशावरनं हे पण सांगता यायला पाहिजे. आणि म्हणून काशीचे जगद्गुरू आले होते, त्यांनी सांगितलं 84 लाख जन्म तुमचा कसा आहे मी पटवून सांगतो म्हणून. आणि ते आम्हालाही पटलं. अभ्यास करत असताना एवढं सोपं पण नाही. आणि म्हणून आमच्या विठ्ठलाचा रंग कसा आहे, सावळा आहे. सावळा याचा अर्थ काय आहे, सहा आवळा, सहा आवळा, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, हे ज्याला आवळता आलं त्याचं नाव सावळा आहे, त्याचा कलर सावळा नव्हे. आम्हाला सावळा, आम्ही सहाला आवळा. आणि म्हणून हे सांगितले बघा, पाण्यात बुडाली नाव, मागं तुमचं नाव बुडत नाही, एवढंच महापूर आहे, याच्यावर नाही. आणि म्हणून पाण्यात बुडाले नाव, हे तुमचं नाव बुडवलं मी आलेलो नाही, तुमचं भवसागर सोपं करायला आलोय, हे तुकाराम महाराज सुद्धा सांगत असतात. आणि मग तुकाराम महाराजांनी काय म्हटले बघा, तुकाराम महाराजांना शिवरायांनी काय केलं, एका शिपायाकरवी घोडा आणि छत्री देऊन त्यांना सन्मानानं आमच्या वाड्यावर या म्हणून बोलवायला देवलं लावून दिलं.
आणि मग बोलवायला लावून दिल्यानंतर त्या ठिकाणी तुकाराम महाराज भजन करत बसलेले होते. आणि भजन करत बसलेले असताना तो शिपाई आला आणि म्हणाला, महाराज तुम्हाला आमचे शिवाजी महाराजांनी राजवाड्यावर बोलवलंय आणि त्याच्यासाठी हा घोडा आणि मानाची छत्री तुम्हाला दिलेला आहे. ते म्हणू लागले, आम्ही काय येऊ शकत नाही, हा मानाचा घोडा जो दिलेला आहे तो तूच बस आणि शिवरायांना जाऊन निरोप दे, आम्हाला काही यायला तिकडं जमणार नाही. आणि मग त्यावेळेला तो शिपाई म्हणतोय, हा घोडा बहुत उच्छृंखल म्हणजे उधळ्या आहे, उधळ्या, ह्या घोडा उधळ्या आहे आणि ह्या घोड्यावर महाराज मी बसू कसं शकणार? आणि त्यावेळेला ते तुकाराम महाराज म्हणले, अरे तो असं का म्हणतोस, मी त्या घोड्यावर नुसता हात फिरवतो आणि तो घोडा शांत होईल आणि तू बसून तू त्या पुण्यामध्ये असणाऱ्या महालाकडे तू जा. आणि मग तुकाराम महाराजांनी त्या घोड्यावर हात फिरवल्याबरोबर घोडा शांत झाला आणि तो शिपाई त्याच्यावर बसून गेला. म्हणजे तुकाराम महाराजांचं 375 वर्षापूर्वीचं नाव अजून काय घेतो, तर एकदा तुकाराम महाराज रस्त्यानं चाललेले होते. रस्त्यानं जात असताना त्यांनी काय केलेलं होतं, पुढं दाणं टिपत चिमण्या बसलेल्या होत्या, दाणं टिपत चिमण्या बसलेल्या होत्या आणि त्या चिमण्या
ती किल्ली घ्या खाली. देव आहे त्याच्यात.
खात होत्या चोचीनं धान्य वेचून वेचून खात होत्या. आणि तुकाराम महाराज आपले नेहमी त्यांचं नामस्मरण असायचं 24 तास. माझी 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 वाचा झाली अनावर, त्यांचं कायम 24 तास रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं नाव घेत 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 ते येत होते आणि तुकाराम महाराजांच्या आवाजानं चिमण्या भुर्र दिशी उडाले. हे तुकाराम महाराजांना दिसलं. दिसल्यानंतर ते तिथं थांबले, मी एवढं काय पाप केलं, मला बघून चिमण्या ह्या उडाल्या. ते म्हणू लागले, तुकाराम महाराज मी एक पाऊल सुद्धा पुढे जाणार नाही, ज्यांच्या ताटावर आम्ही लात मारलं अन्नावर, त्यांना ओलांडून आता पुढं कसं जायचं, मी जाणार नाही. म्हणाले, देवा मी असं काय पाप केलंय मला दाखवून दे, मला बघून या चिमण्या उडतात, जोपर्यंत त्या चिमण्या माझ्या अंगावर येऊन बसत नाहीत तोपर्यंत मी इथून हलणार नाही. असं सांगितल्यानंतर त्या बाबाला म्हणजे श्रीकृष्णाला विठ्ठलाला काळजी पडली की माझा भक्त रस्त्यानं जात असताना या चिमण्या अंगावर उडाल्या आणि ते माझ्यावर त्यांचं एवढं उपकार आहे की 24 तास माझं नामस्मरण आहे. मग त्या माणसाला अडचणीत पाडून मी कसं होतं गप्प बसू, म्हणून ते विटेवरनं उठले आणि चिमण्या अनेक चिमण्याचं रूप घेऊन त्यांच्या अंगात खांद्यावर येऊन बसले.
म्हणजे देवावर आपण सुद्धा हे भजन म्हणत असतो, हे त्याच्यावर केलेलं उपकार आहे. त्याच्यावर काय करतो आपण त्याला कृतज्ञ, आपण त्याला कृतज्ञ म्हणजे त्याला उपकाराची जाणीव करून द्यायला, देवा मी तुझं एवढं करतो. आणि म्हणून आपण एक एकदा संतापानं म्हणत असतो, देवा मी तुझं एवढं केलंय, मला काय तू केलेलं आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी असं म्हटलं नाही, बरे झाले देवा निघाले दिवाळे, असं देव म्हणजे का म्हटले असतील तर मी इथून पुढं तरी निदान, इथून पुढं तरी निदान देवाचं करायला मोकळं झालं म्हणून माझं दिवाळा निघाला असेल असं आपण म्हणतो. पण तसं आम्ही आमच्या संसारात म्हणत नाही. ते समजून घेण्यासाठी हे भजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ हे सगळं त्याच्यातनं समजून घेऊन आपण संसार करायचा. आणि म्हणून तुकाराम महाराज एकदा रस्त्यानं जात असताना रस्त्यामध्ये एक कुत्रे, बघा आता कुत्रे बरेच आपण पाहतोय की भटकी कुत्रे ह्या आमच्या एका सरळीत आहेत म्हणे, पुढं अंगावर येतात म्हणे. तसंच एकेका पोरांच्या चावा घेणे किंवा एकेका माणसाला पाडणे वगैरे बरेच करतात बघा. तसं त्या रस्त्याला घेऊन कोणच जात नव्हते. तुकाराम महाराज चाललेले होते आणि जात असताना ते लोक बघितले, म्हणजे तुकाराम महाराज तिकडे जाऊ नका, एक हिंस्र कुत्रा आहे, तो कुत्रा सगळ्यांना चावतोय, चावून ठार सुद्धा करतोय, तुम्ही तिकडे जाऊ नका. तुकाराम महाराज रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी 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 म्हणत चालले, पुढं पुढं गेले आणि पुढं गेल्यानंतर तो कुत्रा आला अंगावर, आला तो छातीवरच त्यांचे पाय ठेवला आणि नरड्याचं घोट घेणार त्यावेळेला त्याला म्हटले थांब. थांब म्हटल्याबरोबर कुत्रा थांबला. आम्ही माणसाला थांब म्हटल्यावर माणसं थांबत नाहीत. आणि म्हणून ते कुत्रा तिथंच थांबला. अरे बाबा, मी असं तुझं काय केलंय, तुझ्यामध्ये मी तुझं भांडण काढलंय का, तुझं माझं शत्रुत्व आहे का काय आहे? मी कायम देवाचं नाव घेतो, तसं तू सुद्धा काय कर, शांत हो आणि नामस्मरण करायला माझ्याबरोबर चालू कर. असं म्हटल्यानंतर कुत्रा उतरला खाली आणि तो कुत्रा तुकारामाची पाठ सोडला नाही. आपल्या सुद्धा दिंडीत अनुभव येत आहे बघा, एक एक कुत्रे आपल्या पाठ लावतात, ते त्याचं कारण ते कोण आहे, तुकाराम महाराज. तर ते तुकाराम महाराजांच्या पाठ सोडलं नाही, तुकाराम महाराजांच्या मागं मागं फिरलं, जाईल तिथं कीर्तन प्रवचनमध्ये ते बसलं आणि एकादश असलं की उपवास करा, त्याला कोणी काही घातलं तर ते करत नव्हतं. तसंच बाळूमामाचा कुत्रा सुद्धा बघा एकादशीला उपवास करायचा. तसं तुकाराम महाराजांच्या बरोबर हिंस्र कुत्रा सुद्धा काय केला, तुकाराम महाराजांच्या बरोबर सगळं विधी सगळं पार पाडायला चालू झालं. हे तुकाराम महाराजांचा अधिकार आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांचा अधिकार सांगत असताना तुकाराम महाराज नेहमी काय करायचे, कुठल्याही देवळामध्ये जात असताना, कीर्तनला जात असले किंवा कुठेही जाऊ देत, स्वतःचा शिदा बरोबर घेऊन जायचं आणि मग त्या ठिकाणी कीर्तन करायचं, प्रसाद करायचा आणि मग पुढं जायचं, अशी त्यांची नेहमीचीच पद्धत होती. आणि मग हे तुकाराम महाराज हे सगळं कीर्ती त्या शिवरायांच्या कानावर गेली. एवढं बाबा तुकाराम महाराजांचं पक्षी अंगावर बसतात, हिंस्र कुत्रे सुद्धा काय करतात, त्यांच्या उपदेशानं हिंस्रपणा सोडून देतात. आम्ही एवढं भजन करतो पण आम्ही अजून घरात गेल्यानंतर सासू सुना भांडतोच, आमच्यात बदल होतच नाही. आणि मग शिवराय म्हणू लागले की आता एवढे तुकाराम महाराज आहेत म्हटल्यानंतर आपण काय करूया. शिवरायाने त्यांना धन सोनं सगळं आहेर कपडे लत्ते सगळं घेतले आणि स्वतः तुकाराम महाराजांच्या भेटीला पुण्यासनं देहूला गेले. आणि जाऊन शिवराय ज्या वेळेला दर्शन घेणार होते त्यावेळेला त्यांचं कीर्तन चालू होतं. कीर्तनामध्ये ते शिवराय बसले आणि कीर्तनात बसल्यानंतर त्यांचं एवढं तल्लीन झाले, त्यांना वैराग्यच आलं. सगळं ऐकून शिवरायांना सुद्धा वैराग्य. आणि मग शिवराय त्यावेळेला कीर्तन संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाजी महाराज म्हणू लागले, महाराज तुमच्यासाठी आम्ही हे सगळं एवढं आणलंय आणि हे काय करा तुम्ही स्वीकारा. त्यावेळेला ते काय म्हणतात बघा, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. बघा आम्ही केव्हा विठ्ठल विठ्ठल तुमच्या मुखात नाही येईल त्यावेळेला आम्ही ते सुखी होणार आहे. तुमचे येर वित्त धन, तुम्ही जे काय आणलाय ते धन सोनं ते आम्हाला मृत्तिके समान, माती समान आहे. शिवरायांना म्हणण्याची सुद्धा ताकद त्या काळामध्ये ही होती. आणि मग कंठी मिरवा तुळशी, अधिकार कसा होता बघा तुकाराम महाराजांचा. शिवराय महाराज शिवाजी राजांना सांगत आहे, शिवाजीराजे तुम्ही तुमच्या कंठामध्ये म्हणजे गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला. कोणाला सांगताय ते? शिवाजी महाराजांना. व्रत करा एकादशी आणि मनवा हरीचे दास, तुका म्हणे मज हेची असं. आम्हाला बाकीचं कशाची इच्छा नाही, तुमचं धन सोनं नाणं घोडा छत्री याचं कशाचीच इच्छा नाही, तुम्ही सुद्धा माझ्यासारखं व्हावं अशी माझी इच्छा आहे. म्हटल्यानंतर शिवरायांनी आपला मुकुट तिथंच काढून ठेवला आणि अरण्यामध्ये काय करायला गेले, रामकृष्ण हरी मंत्र म्हणत म्हणत शिवराय सुद्धा जाऊन बसले. हे जिजाबाईला शिवरायानं कळवल्यानंतर जिजामाता धावून आल्या देहूला आणि म्हणू लागले, महाराज मला एकच मुलगा आहे आणि तोही राजपुत्र व्हावा, या सगळ्या जनतेचं कल्याण करावं अशी माझ्या लहानपणापासूनची इच्छा आहे. आणि मग त्या इच्छेला तुमचं उपदेश ऐकून शिवाजीराजे काय केलेले आहेत, जंगलात जाऊन बसलेले आहेत. आणि मग जिजामातेला शिवाजीराजे म्हणू लागले, जिजामातेला तुकाराम महाराज म्हणाले, शिवाजी राजेंना मी परत बोलवून आणतो आणि परत त्यांना उपदेशाच्या गोष्टी सांगतो आणि मग त्यांचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतो. आणि मग त्यावेळेला त्यांनी बोलवून आणले आणि त्यांना सांगितलं, राजे तुम्ही ह्या मार्गानं तुमचं आमच्या जनतेचं कल्याण होणार नाही. तुम्हाला ज्या जिजामातेनं तुम्हाला घडवलेलं आहे, कसं घडवलं होतं बघा, ते पण उदाहरण सांगतो. एकदा जिजामाता रायगडावर शिवनेरीवर ज्यावेळेला शिवरायांचा जन्म झाला त्यावेळेला त्या शिवनेरी गडावर शिवाजीराजे बाल होते, म्हणजे छोटे होते, 5-6 महिन्याचे होते. आणि जिजामाता काही कामानिमित्त राजवाड्यातनं बाहेर गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला एक धुणं भांडी करणारी बाई जी होती त्या ठिकाणी ते आलेली होती. आणि शिवाजीराजे रडतायत म्हटल्यानंतर ती पाळण्याचा पाठदिशी उचलून घेतली आणि उचलून घेतल्यानंतर सुद्धा थांबत नाही म्हटल्यावर तिला सुद्धा बाळ झालेलं होतं, तिला पण त्या बाळ रडते म्हटल्यानंतर तिला पाणा फुटला आणि तिनं काय केलं, बाळाला पाजवलं, शिवाजीराजांना पाजवलं. तोवर कोण आली, जिजामाता आल्या. म्हणू लागली, बाळाला पाठदिशी तिनं ओढून घेतलं आणि म्हणू लागली, तू खरं खरं छान काम केलीस, पण बघा ते जिजामाता होत्या, आम्ही तुम्ही जिजामाता होत नाही, त्याचं कारण ते गुण आमच्यामध्ये येत. ती म्हणू लागली, ताई तुझ्या मनात जे विचार आहेत की चार घरची धुनी करावेत, भांडी करावेत, चार घर फिरावेत, मला फायदा व्हावा असं तुझ्या मनात इच्छा असणार आहे, ते दूध जर माझ्या बाळाच्या अंगात उतरलं तर माझ्या ह्या जनतेचं कल्याण होणार नाही. आणि मी जे मनात स्वप्न धरलेलं आहे हे राज्य शिवरायांचं व्हावं असं, तर ते इच्छा पूर्ण होणार नाही. म्हणून शिवाजीराजांचं पाय त्यांनी उलटं धरलं आणि पोट दाबून उलटा तोंड उलटी करवलं. म्हणजे एवढी जिजामाता कष्ट घेतली होती म्हणून ते शिवराय घडले. आम्ही तुम्ही एवढं बाळासाठी सुद्धा कष्ट घेत नाही. आणि म्हणून मग शिवाजीराजांना ते उपदेश कोणाचा, तुकारामांचा उपदेश पटला की तुम्ही राजकीय पद्धतीनं कार्य केला आणि आम्ही धार्मिक पद्धतीनं कार्य केलं तर दोन्ही समान आहे. आणि राजकीय आणि धार्मिक दोन्ही जर एक झालं तर संस्कार आमच्या देशातलं सगळ्यांच्यावर होतील आणि पुढं चांगला देश, चांगले राज्य, चांगले लोक घडतील अशी अपेक्षा व्यक्त केल्यानंतर मग कोण परत आले, तो शिवाजीराजे परत आले आणि तुकाराम महाराजांच्या उपदेशानुसार ते परत जिजामातेंच्या बरोबर ज्या ठिकाणी मुकुट काढून ठेवलेला होता देवळामध्ये तो मुकुट त्यांनी धारण केला आणि ते परत गेले. आता मुकुट सुद्धा कसं असते बघा, त्यावेळेला सुद्धा सोन्याचा मुकुट तो होता. आपल्याकडं सोन्याचा मुकुट किंवा सोनं आपल्या अंगावर घालतो बघा, विठ्ठलाचा हात कमरेवर आहे, कमरेच्या वर जे आहे ते सगळं सोनं घालावं म्हणून आणि कमरेच्या खाली सगळं चांदी घालावं म्हणून. आता हे सगळंच गेलंय, कारण आता लाख रुपये सोनं आणि लाख रुपये चांदी सगळं आता होत पण त्याच्या पाठीमागं काय विज्ञान होतं की सोनं, आज सुद्धा बघा विठ्ठलाला किती सोनं आहे, रुक्मिणीचे किती दागिने आहेत, पंढरपूरला आपण वर्षात बघतो नवरात्रीत वगैरे किती देवाला सजवतात. तर हे सोनं नाणं का घालायचं, सोन्याचा राजाला मुकुट का असावा? तर त्या राजाचं जी बुद्धिमत्ता आहे ते सोनं जर परिधान केलं तर त्याचं काय व्हायचं, बुद्धिमत्ता वाढायची आणि मेंदू तरतरीत राहायचं. कितीही संकट आली तर ते सोन्याच्या मुकुटानं काय व्हायचं, त्यांचं बुद्धी तरतरीत राहून ते नेहमी ताजे तवाने राहायचं. आणि म्हणून तो मुकुट त्याने धारण केलेला होता. आणि मग हे सगळं करत असताना तुकाराम महाराज आणि शिवाजीराजे सतत भेटत राहिले आणि एकमेकाचा सल्ला मसलत करत तुकाराम महाराज, आपण म्हणतो बघा, आमच्या पोरांना जरी विचारला किंवा आम्हाला सुद्धा पूर्वी येत नव्हतं, आत्ता आत्ता जरा संप्रदायात आलोय म्हणून आम्हाला सगळं हे थोडं थोडं यायला लागलंय. आज तारीख किती आहे म्हटल्यानंतर, महिना कोणता आहे म्हटल्यानंतर आपण लगेच मार्च महिना आहे, आज तारीख 15 आहे वगैरे म्हणतो. पण मराठीत सांगता यायला पाहिजे. आपण सगळं मराठी बोलणार आहे, मराठी शाळा शिकणार आहे आणि मग मराठीत आम्हाला येत नाही. आज फाल्गुन वद्य द्वितीया ही तारीख आपल्याला असं सांगता यायला पाहिजे. पण आता इंग्रजी शाळा असल्यामुळे हे सांगता येत. मग वद्य प्रतिपदेला तुकाराम महाराज कीर्तन केले आणि कीर्तन केल्यानंतर रात्रीच्या वेळेला पहाटे जे आपण तुम्ही आरती वगैरे काकड आरती म्हणतो बघा, पहाटेच्या वेळेला करायचं ते काकड आरती म्हणतो आपण. काकड आरती करून झोपी गेले आणि झोपल्यानंतर विठ्ठल समोर उभे राहिले. विठ्ठल उभे राहिल्यानंतर ते म्हणाले, अरे तुकाराम, मी तुला आता न्यायला आलोय. ते म्हणाले, मी काय तुझ्याबरोबर येणार नाही. बघा, देव न्यायला आल्यानंतर आता आमच्यासारख्यांना देव न्यायला येणार नाही, माणसं सुद्धा न्यायला येणार. खरोखर सांगायची गोष्ट, परवा आम्ही एका गावाला गेलेलो होतो, तिथं एक प्रेत उचलण्यासाठी 4 माणसं सुद्धा नव्हती, जबरदस्तीनं बोलवायला लागले, कारण आम्हीच कोणाच्यात जाणार नाही म्हटलं आमच्यात कोण येते. आणि म्हणून देव आले आणि म्हणाले तुला वैकुंठाला घेऊन जातो. आता वैकुंठ या शब्दाचा अर्थ सुद्धा कसा आहे बघा, वै म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. ज्या ठिकाणी दुःखच नाही अशा ठिकाणी मी तुम्हाला न्यायला आलेलो आहे. त्याला म्हणाले तुकाराम महाराज, मला नको आहे हे मृत्यूलोक बरं आहे, प्रत्येक जन्मामध्ये देवा मी तुझ्याबरोबरच आहे की. रामाच्या काळात होतो, कृष्णाच्या काळात होतो, आता विठ्ठलाच्या काळात सुद्धा आहे, कायम आहे. आणि मग मला कशाला पाहिजे तुमची मुक्ती आणि साईची मुक्ती, मला आहे 24 तास नामस्मरण करायला चांगला आहे. आणि मग तुकाराम महाराजांना म्हणाले, अरे कित्येक मी पृथ्वी तलावर माणसं पाहिली, पण तुझ्यासारखा माणूस मला भक्त असा सापडला नाही आणि म्हणून तुला मी न्यायला आलोय म्हटल्यानंतर तुकाराम महाराज तयार झाले. आणि मग त्यांना जाग आली आणि जाग आल्यानंतर ते पळत पळत पहिल्यांदा कुठं काय बी घडलं तर नवरा अगोदर बायकोला सांगतो, तसं आवलीला ते सांगाले, आवले आवले मला देवाने वैकुंठाला बोलवायला आले. आणि तुकाराम महाराज कधी काय करायचे, कोणालाही जात असताना मी तुम्ही कुठं चाललाय असं आपण सहज प्रत्येकाला विचारतो ओळखीच्या मला कुठं चाललाय, तर आपण विचारतो अमुक गावाला चाललोय, शेतावर चाललोय वगैरे. तसं ते म्हणायचे नेहमी वैकुंठाला चाललोय. आणि मग तुकाराम महाराजांचे 14 टाळकरी जे होते ते 14 टाळकरी सुद्धा तुकाराम त्यांना कधी ते सांगून जात नव्हते. बघा, तुकाराम महाराजांना गुरु मानून ते 14 टाळकरी संसारावर तुळशीपत्र ठेवून तुकाराम महाराजांच्या बरोबर भजन करत असले तरी सुद्धा 14 टाळकऱ्यांना कधीही सांगत नव्हते. आवलीला सुद्धा ते कधी सांगत नव्हते मी आमच्या. पण त्या दिवशी मात्र नेमकं म्हणले, आवले आवले मी वैकुंठाला चाललो. त्यावेळेला आवली म्हणू लागले, तुम्ही वैकुंठाला जा, आणखी कुठं जा, आमच्या आई वडिलांनी म्हैस दिले, ते नुकतंच दूध द्यायला चालू झालेलं आहे आणि ते दूध बंद केलं तर मी काय करू, मी का तुमच्यावर वैकुंठाला येणार नाही. आणि माझ्या पोटामध्ये 4 महिन्याचं बाळ पण आहे आणि अगोदरची 2 मुलं, माझा आणि विटा, ती 2 मुलं आणि आता पोटात एक बाळ आहे, ते होते तपोनिधी नारायण. बघा हे सगळं. आणि मग येत नाही म्हणून सांगितले. आणि मग त्यावेळेला म्हणाले, अगं मी जाऊ का? जा म्हणाले, कुशाल तुम्ही जावा. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी सगळ्या लोकांना कीर्तनात एवढं त्या इंद्रायणीच्या काठाला, इंद्रायणी, आता इंद्रायणी हा शब्द सुद्धा महत्त्वाचा आहे हा. ज्या नदीच्या काठी स्वर्गातनं इंद्रदेव येऊन होम हवन पूजा नामस्मरण हे सगळं केलेलं होतं, त्याचं नाव इंद्रायणी. अशा पवित्र ठिकाणी तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वरांचा जन्म झालेला आहे. आणि त्या ठिकाणी त्या इंद्रायणीच्या काठावर हे राहत होते. राहत असल्यामुळं त्या सगळ्यांना भजन कीर्तनामध्ये एवढं रमून गेले. आणि पलीकडं नदीच्या किनाऱ्यावर गरुडाचा फडफडण्याचा आवाज आला. त्याच्यामध्ये देव पण होते, पण देव इकडं आले नाहीत, ते पलीकडे काठावरच थांबले आणि गरुडाला पाठवले. आणि गरुड आल्यानंतर त्या नांदुरकी वृक्ष बघा, हा आता हे नांदुरकी वृक्ष आणि आळंदीला गेलं तर अजान वृक्ष बघा, हे दोन वृक्ष कुठेही जगात कुठल्याही वृक्षारोपणमध्ये किंवा काय आपण म्हणतो त्या रोपवाटिकेमध्ये कुठे दत्त कारखान्यात एवढं मोठं रोपवाटिका आहे तिथं गेलं तर आपल्याला हे मिळत नाहीत, हे मागा ते मिळत नाहीत.
आळंदीला जे आहे ते अजान वृक्ष आहे. ते अजान वृक्ष सुद्धा कसं तयार झालं बघा. अजान वृक्ष म्हणजे कसं तयार झालं बघा. त्या अजान वृक्ष म्हणजे ते आपण दिंडीमध्ये दंड घेऊन जातो बघा, दंड चोपदाराजवळ दंड असते का नाही, पाठीला अडकवलेला असते तो, म्हणजे काठी थोडक्यात. तर ते ज्या वेळेला समाधीच्या विवरामध्ये ज्ञानेश्वर महाराज उतरणार होते, त्यांच्या हातातलं जे दंड होतं ते दंड ज्या ठिकाणी पुरलं बघा, त्यालाच काय झालं, समाधी घेतल्यानंतर ज्ञानेश्वरांनी त्याचं कशामध्ये रूपांतर झालं, त्या अजान वृक्षामध्ये रूपांतर झालं महाराज. आणि मग तसं ह्या नांदुरकी, अजूनचं नांदुरकीचं झाड तिथं आहे 375 वर्षापूर्वीचं, त्या इंद्रायणीच्या काठावर आहे. ठीक 12 वाजता या वेळेला तुकारामांना न्यायला गरुड पलीकडून फाड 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 असा आवाज काढत त्याच्यावर त्या रथावर, रथ होता तो काय मकराचा, त्या मकराकारामध्ये येऊन तिथं तुकाराम थांबल्यानंतर तुकाराम त्या नांदुरकी झाडाखाली झोपे जाऊन तिथं त्या गरुडाच्या पाठीवर त्यांनी बसले. आणि मग सगळ्या लोकांनी ते भजनात एवढं दंग झाले, ते सगळ्यांचे डोळे मिटलेले होते. आणि मग फाड फाड परत ज्या वेळेला गरुड उडाला त्यावेळेला सगळ्या लोकांनी बघितलं आणि बघितल्यानंतर मग सगळ्यांचं लक्ष गेलं तर तुकाराम महाराज कुठं बसलेले आहेत, मांडीवर विणा आहे बघा, ते मांडीवर विणा घेऊन ते बसलेले आहेत आणि भजन करत आहेत, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत त्या ठिकाणी त्या रथात, त्या गरुडाच्या रथात बसून गेले. आणि बसून जात असताना ते काय म्हणतात, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेटी येतून या जन्म तुटी, आत्ता असू द्यावी दया तुमच्या लागत असे पाया, येता निजधामी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, रामकृष्ण मुखी बोला तुका जातो वैकुंठाला. तो वैकुंठाला जाण्याचा दिवस आजचा आहे. अतिशय सुंदर तुम्ही ऐकता, हे खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा हौस येते. जर ऐकणार असेल तर सांगणार सुद्धा बरं वाटतंय. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही शांत चित्तानं ऐकला, आपणाला सुद्धा वैकुंठ भेटू दे असं विठ्ठल चरणी, तुकारामांच्या चरणी, ज्ञानेश्वरांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि आजची सेवा तुमच्या सगळ्यांच्या चरणी अर्पण करून आजच्या सेवेला विराम. पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
बरोबर वेळेवर.
एवढं.